नमस्कार शिक्षक बांधवांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या Maha T E T दोन हजार पंचवीसची तयारी करत आहोत आणि त्यामध्ये आज आपण गणित विषयातील अतिमहत्त्वाचे प्रश्न सोडवा ट्रिक्सने आणि स्वतःच्या लॉजिकने. तर आपण गणित विषयातील पेपर क्रमांक एक यासाठी जे येणारे महत्त्वाचे आणि अतिमहत्त्वाचे प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. आणि हे प्रश्न एका विशिष्ट धड्यावरती नसून हे ओव्हरऑल एकंदरीत प्रश्न आहेत, वेगवेगळ्या पाठावरती असलेले हे प्रश्न आहेत. तर मित्रांनो, असेच प्रश्न परीक्षेला येत असतात. चला तर मग सुरुवात करूयात. पण त्या अग-, पुढे जाण्या अगोदर मित्रांनो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, जसं आमचं यूट्यूब चॅनल आहे तशाच पद्धतीनं व्हॉट्सअप चॅनल आहे आणि सोबतच आमचं टेलिग्राम चॅनल आहे. व्हॉट्सअप चॅनलवरती शालेय विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप, नवोदयसारख्या परीक्षेचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास आपल्याला या चॅनलमध्ये पाहायला मिळतात. तसेच टेलिग्राममध्ये इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत या सर्व स्पर्धा परीक्षांचा या वेगवेगळ्या पद्धतीनं आणि तसेच त्याच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या अपडेट्स देखील आपल्याला या टेलिग्राम चॅनलमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मग सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. आणि आजचा टायटल आहे गणित विषयातील अतिमहत्त्वाचे प्रश्न सोडवा ट्रिक्सने आणि स्वतःच्या लॉजिकने. तर मग सुरुवात करूयात. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला सांगता येतो तो म्हणजे एका वर्गात तीस विद्यार्थी आहेत. आता या ठिकाणी त्यापैकी मुलं आणि मुली यांचे प्रमाण दोनास तीन आहे, तर मुलींची संख्या किती? तर मग पाहूयात आता या ठिकाणी याचं उत्तर आहे ते म्हणजे अठरा. तर कसं आलेलं आहे ते आपण या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्रमाणाचे एकूण भाग समजणं गरजेचं आहे. आता जे काही आपल्याला प्रमाण दिलेले आहे दोनास तीन यांची काय करायची आहे बेरीज, आणि म्हणजे त्यांची बेरीज केल्यानंतर जे उत्तर येईल ते थोडक्यात त्यांचे भाग असतो. म्हणजे हे काय झालं आपल्याला सांगता येतात हे प्रमाणाचे एकूण भाग आपल्याला मिळाले ते म्हणजे पाच. आता मग काय करायचं आहे तर हे जे पाच भाग आहेत या एकूण विद्यार्थी जेवढे आहेत तेवढ्यानं काय कर तेवढ्याला काय करायचं, या पाचनं काय करायचं म्हणजे थोडक्यात त्याला काय करायचं आहे भागायचं आहे. म्हणजेच तीस भागिले पाच, आता आले किती सहा. म्हणजे मग आता जे काही उत्तर येणार आहे या ठिकाणी तर मुलींचं जे काही रेशो आहे मुलं आणि मुली म्हणजे इकडं मुली नंतर आहेत म्हणजे मुलींचं जे प्रमाण आहे ते तीन आहे. मग सहा गुणिले तीन, म्हणजेच यांचा गुणाकार करून उत्तर येणार आहे अठरा. तर म्हणून मग अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे एका त्रिकोणाच्या तीन भुजा, भुजा म्हणजे बाजू, तीन बाजू पाच सेमी, बारा सेमी आणि तेरा सेमी आहेत, तर तो कोणत्या प्रकारचा त्रिकोण आहे? आता यामध्ये आपल्याला सांगता येतं की बघा पर्याय या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत, तर उत्तर निघतंय त्याचं ते आहे काटकोन त्रिकोण. आता मग यासाठी कोणत्या प्रकारची ट्रिक लागू होते, तर त्रिकोण ओळखण्यासाठी काटकोन त्रिकोण आहे का नाही हे पाहण्यासाठी अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण Pythagoras चा प्रमेय आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि मग Pythagoras च्या प्रमेयानुसार आपण काय करायचंय, त्या सूत्रामध्ये काय करायचं आहे, टाकायचं आहे. आता जर आपण पाहिला तर बघा कर्णवर्ग हा जे बरोबर तो असणार आहे, म्हणजे थोडक्यात ज्या काही दोन्ही बाजू असतील म्हणजे त्यानंतर मग लांबी वर्ग अधिक रुंदी वर्ग. बघा या ठिकाणी मग आता कर्ण आपल्याला इथं या ठिकाणी बघा इथं दिलेला आहे की म्हणजे पा टाक पाहून यांची काय करायचे आता तीन बाजू, आता जो मोठी असेल तो त्याला कर्ण धरायचे म्हणजे तेराचा वर्ग. आणि मग या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की यांची बेरीज आता एक पाचचा आणि एक थोडक्यात रुंदी आपण पाचमध्ये टाकू आणि लांबी आपण बारामध्ये टाकू. आता यांचा एकशे चौवेचाळीस आणि प्लस पंचवीस यांची बेरीज ही तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर इतकी होते का? जर होत असेल, होय होते, तर मग याचा अर्थ हा काटकोन त्रिकोण आहे असं या ठिकाणी स्पष्ट होत आहे. चला आपण ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर पुढे पाहायचं आहे की प्रश्न क्रमांक तिसरा आहे, एका संख्येचा पंचवीस टक्के बरोबर तीस असल्यास ती संख्या किती आहे किंवा कोणती आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. आता ज्यावेळेला टक्केवारी आपल्याला काढायची असते त्यावेळेला आपण थोड्याशा काही म्हणजे टक्केवारीचं बेसिक समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर टक्केवारीचं बेसिक आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ आहेत ते आपण पाहू शकता. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे एकशे वीस, परंतु नेमकं कशा पद्धतीनं आहे ते एकदा आपण या ठिकाणी समजून घेऊयात. आपल्याला समजणं बघा, आपल्याला टक्क्यामध्ये एक गोष्ट समजणं गरजेचं आहे. शंभर टक्के म्हणजेच एक आपण म्हणूयात, त्यानंतर पन्नास टक्के म्हणजे एका वन अपॉन टू असतं, पंचवीस टक्के जर असेल तर ते एक छेद चार असतं. मग ज्या वेळेला अशा पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळेल, आता आपल्याला इथं पंचवीस टक्के दिलेले म्हणजे हे एक छेद चार आहे. मग एक छेद चार मग गुणिले ही संख्या कोणती आहे ती आपल्याला माहीत नाही, मग ती संख्या आपण या ठिकाणी मांडायची आहे, बरोबर तीस आहे. तर मग आता ती संख्या काढण्यासाठी आपल्याला हे चार तीसच्या गुणाकारात न्यावे लागतील आणि मग एकशे वीस हे त्याचं उत्तर या ठिकाणी निघतं. पर्याय क्रमांक डी म्हणजे चार, ते म्हणजे एकशे वीस. एका संख्येचा पंचवीस टक्के बरोबर तीस असल्यास ती संख्या जी असणार आहे ती संख्या एकशे वीस असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, <clears throat> एका घड्याळाचे काटे बघा तीन वाजता किती अंशात असतात. आता आपल्याला जनरली आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारा वाजता बारा वाजल्या लक्षात आलं पाहिजे काटे कोणत्या वेळेला कुठे आहेत, हे काटे आपल्याला इमॅजिन फास्ट करता आले पाहिजेत. मग यामध्ये तीन वाजता आहे म्हणजे एक काटा हा तीनवर असणार आहे आणि दुसरा काटा हा जो असणार आहे हा बारावरती असणार आहे. यांच्यात एक अँगल तयार होतो, तो म्हणजे थोडक्यात काटकोन तयार होतो. आणि मग काटकोन तयार झाला म्हणजे आपलं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळतंय नव्वद अंश. आणि म्हणून मग हे आपल्याला प्रत्येक तासाला तीस तीस, इथे एक ट्रिक आणखी एक दिलेली आहे की प्रत्येक तासाला तीस अंतर तीस अंश अंतर आहे, तर मग तीन वाजता आपल्याला ही ही माहिती आहे. ज्या वेळेला म्हणजे बारा ते तीन नव्वद अंश, तीन ते सहा इथेही समजा जर पाहिलं तर यांच्यामध्ये हे जे अंतर असणार आहे हे नव्वदचं असणार आहे, हे नव्वदचं असणार आहे आणि इकडचंही नव्वदचं, असे एकंदरीत तीनशे साठ अंश असणार आहेत. तर हे आपण समजून घ्यायचं आहे. मग कोणत्या वेळेला मात्र कुठे काय येईल हे आपण थोडक्यात आपल्या आपली इमॅजिनरी पॉवर जी असणार आहे ती आपण या ठिकाणी वापरायची आहे. फास्ट होऊन जातं. याचे सूत्रही आहेत, सूत्रावरून सु सुद्धा निघतं, परंतु त्यात आपण जास्त अडकून न बसता, कारण सूत्र कधी कधी पाठ होत नाहीत, लक्षात राहत नाहीत, कारण गोष्टी काही काही वेळेला नवीन असू शकतात. म्हणून मग यासाठी ही ट्रिक मात्र लक्षात ठेवायची आहे की कोणत्या वेळेला काय होत असतं. तर ठीक आहे, चला त्यानंतर पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न आहे पाचवा, एका संख्येच्या तीन पटीतून किंवा पटातून पंधरा वजा केल्यास उत्तर एकवीस येते, तर ती संख्या कोणती? आपल्याला संख्या माहीत नाहीये कोणती आहे, तर म्हणजे तिची तिप्पट आपल्याला करायची आहे. आता या ठिकाणी बघा एक संख्या आहे तिला आपण एक्स मानू, तिची तिप्पट म्हणजे गुणिले तीन म्हणजे हे बनलं थ्री एक्स. आणि मग त्यानंतर तिच्यातून पंधरा वजा करायचे आहेत आणि उत्तर एकवीस येणार आहे. आपलं इक्वेशन तयार झालेलं आहे आणि याच्यावरून आपल्याला सॉल्व्ह करायला हरकत नाही आहे मित्रांनो.
आता आपण जर पाहिलं तर तीन एक्स बरोबर मग एकवीस अधिक पंधरा, हे पंधरा मायनस आहेत इकडे गेल्यावर प्लस होतील आणि हे छत्तीस होतील आणि मग three x is equal to thirty six, x is equal to thirty six upon three आणि मग थर्टी सिक्स भागिले काय येईल, थ्री येईल. आणि मग आता या ठिकाणी उत्तर आपल्याला ट्वेल्व पाहायला मिळते. बघूयात मग उत्तर आहे बरोबर आहे, आपलं या ठिकाणी ट्वेल्व आलेलं आहे. तर बघा म्हणजेच आपण काय करायचं आहे, आपल्याला दिलेल्या गणितावरून आपल्याला कमीत कमी असं इक्वेशन मांडता येणं हे महत्त्वाचं आहे. हे सिंपल साधारण हे समीकरण आहे, हे काय अवघड समीकरण नाही आहे. म्हणून मग यासाठी पेपर वनसाठी या लेवलचे प्रश्न पडत असतात, तर हेही आपण समजून घेणे गरजेचं आहे. पेपर टूला यापेक्षाही लेवल काय होत असते, हार्ड असते, हेही आपण समजून घेणं गरजेचं आहे. चला आपला सहावा प्रश्न आहे, एका आयताची लांबी. आता एका आयताची लांबी ही बारा सेंटीमीटर आहे आणि रुंदी आठ सेंटीमीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ आणि परिमिती काय असतील? बघा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र आणि आयताच्या क्ष-, परिमितीचं सूत्र आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. हा भूमितीचा भाग आहे मित्रांनो, समजून घेणं तितकं महत्त्वाचं आहे. तर बघा आयताचं जर आपण या ठिकाणी बघा उत्तर निघतंय ए ऑप्शन आहे, परंतु कसं निघतंय तर ते आपण एकदा समजून घेऊयात. तर बघा आपल्याला एक गोष्ट समजणं गरजेचं आहे की लांबी गुणिले रुंदी, आपल्याला हा लहानपणापासून आपण ऐकत आलेलो असतो की आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. मग लांबी बारा आहे आणि रुंदी आठ आहे, मग बारा गुणिले आठ तर बारा आठ शहाण्णव असणार आणि त्याचं जे माप असतं हे सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये असतं, कारण क्षेत्रफळामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे मित्रांनो, बघा सेंटीमीटर इंटू एट सेंटीमीटर, मग यांचा जसा गुणाकार होतो तशाच पद्धतीचा तशाच पद्धतीचा त्यांचे जे युनिट आहेत त्यांचा सुद्धा गुणाकार होत असतो, म्हणजे centimetre into centimetre is equal to centimetre square. आता मग या ठिकाणी परिमिती काय आहे, तर परिमिती असते की दोन बाजू, थोडक्यात बाजू ज्या आहेत त्यांची बेरीज गुणिले दोन. मग इथं या ठिकाणी व लांबी आहे या ठिकाणी बारा आणि ही आहे रुंदी आहे आठ. मग आता आपल्याला सांगता येईल काय या ठिकाणी दोन्हींची बेरीज जर केली तर बारा आहे, या ठिकाणी आपण पाहूयात. हां बघा, पण आता या ठिकाणी काहीतरी टेक्निक थोडासा इश्यू होतोय.
हां, ओके, हां बघा, तर आता दोन कंसात बारा अधिक आठ या पद्धतीने जर गेलो तर बारा आणि आठ वीस गुणिले दोन वीस दुने चाळीस, आणि इथे मात्र त्यांचा याचा गुणाकार होत नसतो, हे लक्षात राहू द्यायचं आहे. मग इथं सेंटीमीटर म्हणून मग चाळीस आणि शहाण्णव सेंटीमीटर स्क्वेअर कुठे आहे का ते शोधायचे, पर्याय क्रमांक एक वरती आहे. त्यानंतर सातवा प्रश्न या ठिकाणी आहे, एका घनाची बाजू सहा सेंटीमीटर असल्यास त्याचे घनफळ किती असेल. आता घनाचे घनफळाचं सूत्र आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे मित्रांनो. आता मग घनाचं घनफळ जर काढायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सूत्र आहे ते म्हणजे बाजूचा घन. लक्षात राहू द्यायचे, एक बाजू तिचा घन होणार, म्हणजेच बाजू जी असणार आहे तिचा घन, बाजू दिलेली आपल्याला सहा, सहाचा घन आपल्याला काढणं गरजेचं आहे. आता बघा, मग आपण काय करायचं असतं, ते तीन वेळेला गुणतो आणि मग आपल्याला त्याचं हे निघत असतं. आता जनरली आपण काय करतो, घन काढण्याच्या सुद्धा काही ट्रिक्स असतात, परंतु आपल्याला जर ते लक्षात राहत असतील तर त्या ट्रिकनं जाऊ शकतो आपण, किंवा मग जर नाही लक्षात राहिलं तर आपण काय करू शकतो, डायरेक्ट कॅन्सर सरळ गुणाकार करू शकतो. तीस गुणिले सहा करायचं आणि मग उत्तर येणार आहे एक दोनशे सोळा. तर सेंटीमीटरचा घन येणार आहे, कारण ती सुद्धा युनिट असतात, एक सेंटीमीटर त्याचा सुद्धा या ठिकाणी गुणाकार होत असतो. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ आहे, शंभर मीटर लांबीच्या रस्त्यावर या ठिकाणी आपल्याला सांगता येतं की शंभर मीटर मीटर लांबीचा जो रस्ता आहे तर हे प्रत्येक मीटरवरती म्हणजे का दहा मीटरवरती एक झाड लावलेलं आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, एकूण किती झाडे तयार होतील किंवा किती झाडे लागतील. आता आपण जर पाहिलं की पहिली पहिला पॉईंट आहे, अशा ज्या वेळेला येत असतं तर त्यावेळेला पहिल्या पॉईंटपासून बघा लक्षात राहू द्यायचं तर शेवटच्या पॉईंटपर्यंत झाडं लावलेली असतात, हे मात्र लक्षात येणं गरजेचं आहे. म्हणून मग आता आपण काय करायचं आहे, सूत्र जर आपण याचं पाहिलं तर सूत्र असं असं असतं की थोडक्यात म्हणजे जो काही पहिला शेवटचा पॉईंट भागिले पहिला पॉईंट, बघा म्हणजे थोडक्यात आपण सांगू शकतो भागिले जेवढे आपलं प्रत्येक किती मीटरवरती आहे ते घेतलेलं आहे म्हणजे. आणि मग या ठिकाणी यांच्यामध्ये काय करायचं आहे, प्लस वन ॲड करायचं आहे. मग दहा भागिले शंभर गुण भागिले दहा बरोबर हे दहा आणि हे एक बरोबर अकरा, हे त्याचं उत्तर आहे. म्हणून पर्याय क्रमांक सी असं त्याचं उत्तर आहे अकरा. त्यानंतर बघा म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या बिंदूवर झाड लागत असतं हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
त्यानंतर एका वर्गातील विद्यार्थ्यांचे सरासरी गुण साठ आहेत. जर एक विद्यार्थी ऐंशी गुण मिळवतो आणि दुसरा चाळीस गुण मिळवत असेल तर सरासरीवर काय परिणाम होतो? मित्रांनो, एक गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे की ही गोष्ट म्हणजे की सरासरीपासून आपण एक गोष्ट समजून घ्यायची आहे की सरासरीपासून जर समजा सरासरी किती आहे या ठिकाणी साठ आहे आणि मग साठ पासून इकडे पुढे वीस न वाढतंय आणि इकडे काय होतं थोडक्यात वीसने कमी होतंय. एक बघा, तर या ठिकाणी सरासरी काय होतंय तर इथं साठ आहे, मग इथं काय झालेलं आहे तर इथं ऐंशी आणि इकडे चाळीस, म्हणजे इकडे एकदा एक वीसनं प्लस झाला आणि इकडे वीसने मायनस झाला. ज्या वेळेला प्लस किंवा मायनस एकाच अंकाने होत असतो त्यावेळेला सरासरीवर कोणताही परिणाम होत नसतो, हे आपण लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. म्हणून मग उत्तर आहे आपलं एक बघा तशीच राहते, म्हणजेच एका वर्गातील विद्यार्थ्यांचे सरासरी गुण साठ असतील, जर एक विद्यार्थी ऐंशी ट ऐंशी गुण मिळवतो आणि दुसरा जर समजा चाळीस गुण मिळवत असेल तर सरासरीवर त्याचा परिणाम काहीही होत नाही, सरासरी तशीच राहत असते, असं त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढे दहावा.